सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 29, कवड्यांचा खेळ. दुपार उलटल्यानंतर अपून कवड्यांची पिशवी काखोटीला मारली आणि तो सरळ धीवरांच्या वस्तीकडे निघाला. तिथंच त्याला त्याचे खेळगडी सापडणार होते. सर्वप्रथम तो तीन कोडी धीवराच्या घरी गेला. पाहिलं तर तीन कोडीचा मुलगा बांका बांबूच्या कामट्या काढत बसला होता. कवड्या खेळायला येणार? अपून त्याला विचारलं. कवड्या खेळायला मिळाल्या तर बांकाला ते पाहिजेच होतं, पण नाईलाज असल्याप्रमाणे तो म्हणाला, मला मासेमारीसाठी जावं लागणार आहे. शिवाय त्याच्या बापालाही ते आवडणार नव्हतंच. त्याचा नाद सोडून अपू रामचरणकडे गेला. तिथं गेला तर सरळ रामचरणशीच गाठ पडली. तो आपला शांतपणे हुक्का ओढत बसला होता. हृदय घरी आहे? अपून विचारलं. हृदयशी काय काम काढलं छोटे पंडित महाशय? कवड्या खेळायला बोलवताय वाटतं, पण हृदय घरी नाही हो. अपू आणि काही ठिकाणी गेला, पण त्याला एकही भिडू सापडला नाही. पण मग जेव्हा तो चिंचेच्या झाडाखाली आला तेव्हा त्याचा चेहरा आनंदानं उजळून निघाला. तिथं झाडाखाली कवड्यांचा खेळ अगदी रंगात आलेला होता. एक पोतू सोडला तर सगळी कोळ्यांची पोरं तिथं जमली होती. खरं म्हणजे पोतू ब्राह्मणवाडीतला, पण त्याचं घर अपूच्या घरापासून खूप लांब असल्यामुळं अपूशी त्याची जास्त ओळख नव्हती. तो अपूपेक्षा वयानं थोडा लहानच होता. त्याची आणि अपूची पहिली दृष्टीभेट शाळेच्या पहिल्या दिवशी झाली होती आणि त्यावेळी तो शांतपणे ताडाचं पान चावत बसला होता हे अपूला आठवलं. अपून पोतूजवळ जाऊन त्याच्याकडे किती कवड्या आहेत ते विचारलं. जवळ असलेल्या छानशा बटव्याची लाल दोरी सोडून दाखवत मोठ्या अभिमानानं पोतू म्हणाला, या बघ, माझ्याकडे 17 कवड्या आहेत आणि त्यातल्या 7 सोनेरी आहेत आणि जर का मी हरलोच तर मग नंतर आणखीन जिंकेन. त्यानंतर हसून आपला बटवा दाखवत तो म्हणाला, कसा आहे माझा बटवा, छान आहे की नाही? 80 कवड्या मावतात. खेळ पुन्हा सुरू झाला. सुरुवातीला पोतू हरला, परंतु नंतर नशिबानं त्याला साथ द्यायला सुरुवात केली. आपल्याला खेळात चांगली गती आहे हे अलीकडेच पोतूला कळून चुकलं होतं आणि ते खरंच निघालं. संपूर्ण खेड्यात उत्कृष्ट कवड्या खेळाडू म्हणून आपली प्रसिद्धी व्हावी या उद्देशानं तो अधिकाधिक मेहनत घेत होता. खेळाच्या नियमाप्रमाणे छोट्या कवड्यांना मारण्यासाठी तो मोठ्या वजनदार कवड्या वापरायचा. जेव्हा तो शत्रुपक्षाच्या कवडीला मारायचा आणि ती कवडी गरगरा फिरत रिंगणातून बाहेर फेकली जायची तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर विजयाचं हास्य झळकायचं. जिंकलेल्या कवड्या चटकन वेचून तो आपल्या बटव्यात कोंबायचा आणि ते करता करता बटव्यात अजून किती कवड्या मावतील हेही पाहून घ्यायचा. केव्हा एकदा तो बटवा भरेल असं त्याला झालं होतं.
खेळताना तो इतका रंगून गेला होता की त्याला खेळताना पाहणं हाही एक आनंदाचाच भाग होता. शत्रुपक्षातील सर्व खेळाडूंनी आपसात काहीतरी मसलत केली. त्यांच्यापैकी एक जण पोतूला म्हणाला, हे बघ, तुझा नेम फार चांगला आहे, तू अजून थोडा मागे जाऊन कवडी मार. का का म्हणून? त्याला आव्हान देत पोतू म्हणाला, माझा नेम बरोबर बसतो हा काही माझा दोष नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जिंका, मी काही अडवणार नाही. धीवर वस्तीतील सगळी मुलं आता पोतूभोवती गोळा झाली होती. पोतू विचार करू लागला, यापूर्वी मी कधीही एवढ्या कवड्या जिंकल्या नव्हत्या. आता थांबलेलं बरं, नाहीतर ही पोरं या जिंकलेल्या कवड्या घेऊन सुखासुखी घरी जाऊ देणार नाहीत. थोडा मागे जाऊन कवडी मार म्हणे, जिंकलेलं सगळं गमावण्याची वेळ येईल. आपला बटवा घेऊन मोठ्यानं ओरडून पोतू म्हणाला, हे बघा, आता खेळ पुरे, मला उशीर होतोय, मी घरी निघालो. विरुद्ध पक्षातली मुलं खवळलेल्या नजरेनं पोतूकडे पाहू लागली. ते लक्षात येताच पोतूच्याही नकळत त्याची बटव्यातील पकड एकदम घट्ट झाली. त्यांच्यातला एक जण पुढे येऊन पोतूला दरडावत म्हणाला, कवड्या जिंकून पळून जातोस काय? तुला आम्ही तसा जाऊ देणार नाही. आणि असं म्हणत त्याने अचानकपणे पोतूचा बटवा असलेला हात पकडला. पोतूनं हात सोडवून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याची शक्ती कमी पडली. सोड, सोड माझा हात! निराश होऊन तो किंचाळला. तेवढ्यात कोणीतरी त्याला मागून ढकललं. पोतू धाडकन तोंडावर जाऊन पडला, परंतु त्याने हातातला बटवा मुळीच सोडला नाही. त्यांना फक्त कवड्याच नव्हे तर बटवाही हवा आहे हे त्यानं पुरतं ओळखलं होतं. म्हणूनच तो बटवा त्याने पोटाशी अगदी घट्ट धरून ठेवला होता. पण पोतू वयाने लहान होता आणि त्या मुलांच्या मानाने पुरेसा सशक्तही नव्हता. परिणाम व्हायचा तोच झाला. त्या मुलांसमोर पोतूला हार मानावी लागली. हिसका हिसकीत त्याचा बटवा फाटला आणि सगळ्या कवड्या इकडे तिकडे विखुरल्या. पोतूच्या बाबतीत हे असं घडताना पाहून अपूला फार संताप आला. खरं म्हणजे पोतूनं त्याच्याही कवड्या जिंकल्या होत्या, परंतु पोतूला अशी मारहाण होते आणि कोणीही त्याच्या मदतीला गेलं नाही हे पाहून अपूला फार वाईट वाटलं. एकदम पुढे जाऊन तो त्या हल्लेखोरांमध्ये घुसला आणि ओरडला, त्याला का मारताय तुम्ही? सोडा त्याला! अरे तो लहान आहे, सोडा! जमिनीवर पडलेल्या पोतूला कसंबसं सावरून त्यानं उभं केलं, परंतु तेवढ्यात अपूच्या डोक्यात कोणीतरी एवढ्या जोराचा प्रहार केला की क्षणभर त्याच्या डोळ्यासमोर सगळं जग गरगरा फिरलं. भानावर येण्यापूर्वीच तो जमिनीवर कोसळला. अपूही आता चांगलाच मार खाणार होता. त्याचवेळी तिथून जाणाऱ्या निरेन बाबूंनी पुढे होऊन धीवरांच्या मुलांना अडवलं नसतं तर तेच घडणार होतं. निरेनला पाहताच धीवरांच्या मुलांनी तत्काळ माघार घेतली. निरेननं पोतूला उचलून उभं केलं. धुळीनं माखलेलं त्याचं तोंड पुसलं. त्याचे चुरगळलेले कपडे ठाकठीक केले. अशा वेळी थेट धीवर वस्तीकडे येऊन खेळल्याबद्दल त्याने त्या दोघांनाच दोष दिला आणि वरून उद्यापासून मी सुरू केलेल्या शाळेत या अशी कडक सूचनाही दिली.
परंतु पोतूच्या डोक्यातून त्याच्या कवड्या जायला तयार नव्हत्या. तशाही परिस्थितीत तो आपल्या कवड्या शोधू लागला. धुळीत विखुरलेल्या एक दोन कवड्या सोडल्या तर सगळ्या कवड्या अदृश्य झाल्या होत्या आणि त्याचा तो मौल्यवान बटवाही नाहीसा झाला होता. कवड्या गेल्या त्यापेक्षा बटवा नाहीसा झाला हे दुःख फार मोठं होतं. पोतूला पुढं खेळायचं नव्हतं म्हणून त्यांचं काय जात होतं? गुंड कुठले? अपुदा, तुला फार लागलं का रे? पोतूनं विचारलं. तो अजूनही आपल्या कवड्यांचा आणि बटव्याचाच विचार करत होता. खरंच किती छान होता माझा बटवा, पण आता तो गेला, दुःखानं पोतू म्हणाला आणि तशाच जड मनानं निरेंच्या संरक्षणाखाली घराची वाट चालू लागला.